आज दसरा. सोन्यासारख्या माणसांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर घट उठल्यानंतर असं मानलं जातं की देवीचं युद्ध संपून देवीचा विजय झाला आहे. तर देवीचा विजय साजरा करण्यासाठी सर्व लोक आपट्याची पानं सोनं म्हणून वाटतात. इथे घरातील शस्त्रे, शेतातील अवजारे, शालेय साहित्य, व्यवहार पुस्तके, सोनं, वाहने आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींचं पूजन केलं जातं. आम्ही इथे तळीभरण करत होतो. तळी भरण्यासाठी कमीत कमी पाच पुरुषांचा समावेश असावा लागतो. या पाच जणांना विड्याच्या पानावरती सुपारी, खोबरे, हळद ठेवून त्यांना भंडारा लावला जातो. त्यानंतर विड्याची पाने तामानात एकत्र ठेवून पुढील गोष्ट म्हटली जाते.
खंडोबाचा येळकोट येळकोट, हरा चिंतामणी भैरवनाथाचा चांग भले चांग भले.
येळकोट येळकोट.
खंडोबाचा येळकोट येळकोट, हरा चिंतामणी भैरवनाथाचा चांग भले.
तळी भरल्यानंतर घट उठवला जातो आणि देवीला विश्रांती दिली जाते.
उदे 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 उदे. अंबाबाईचा उदे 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 उदे.
घट उठवताना नऊ दिवसांच्या बांधलेल्या नऊ माळा घटातून बाहेर काढल्या जातात आणि घट हलवला जातो. यानंतर देवीची पूजा केली जात नाही. ती विश्राम अवस्थेत राहते आणि ती कोजागिरीला विश्राम अवस्थेतून जागृत होते, त्यावेळी देवीची पूजा केली जाते. घरातले पुरुष सदस्य गावच्या ग्रामदैवतेकडे आपट्याची पाने म्हणजेच सोनं व्हायला जातात आणि घरी आल्यानंतर एक तांदळाचा आसूर बनवलेला असतो, त्यावरती पाट ठेवला जातो. घरातल्या पुरुष सदस्याला पाठावरती बसवून त्याचे औक्षण केले जाते. औक्षणानंतर घरातला पुरुष त्या पाटाखालच्या असुराचा प्रतिकात्मक वध करतो. त्या असुराचा वध करण्याचा पाठीमागचा हेतू असा असतो की आपल्याकडील वाईट गोष्टी, ऊर्जा, वाईट सवयी यांचा शेवट केला आहे. अशा रीतीने आमच्या इकडे दसरा साजरा केला जातो. जर व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.